मुख्यमंत्री यांनी थेट बांधावर येऊन केली पूर परिस्थितीची पाहणी. आमदार अभिजित पाटील यांच्या माढा मतदारसंघात मुख्यमंत्र्यांनी केली पूर पाहणी. सरसकट पंचनामे करून तत्काळ मदत मिळावी, आमदार पाटील यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आमदार अभिजित पाटील यांच्या माढा मतदारसंघातील सीना दारफळ व निमगाव माढा येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली. माढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी या सर्व पूर पाहणीची माहिती मुख्यमंत्री यांना दिली. आमदार अभिजित पाटील यांनी सरसकट पंचनामे करून शेतकरी तसेच दुकानदार, व्यापारी व अनेक शेतकऱ्यांची त्यांना तत्काळ खरगोश मदत मिळावी यासाठी आमदार अभिजित पाटील यांनी मागणी केली. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, म्हाडाचे विद्यमान आमदार अभिजित पाटील, माजी आमदार राम सातपुते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.